महापालिकेची मागणी, चार अधिकारी अन बिल्डरचा जबाब घ्या. आठ मजल्यांचे बांधकामही बेकायदा, केवळ सात महिन्यात वापर परवाना. solapur महापालिकेने बेकायदेशीर बांधकाम परवान्यांच्या कागदपत्रांची छाननी सुरू केली आहे. या छाननीमध्ये एका बिल्डरने सात महिन्यात आठ मजली बांधकाम पूर्ण करून वापर परवाना घेतल्याचे आढळून आले आहे. या प्रकरणात पोलिसांनी चार संशयित अधिकाऱ्यांसोबत बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्या बिल्डरचा जबाब घ्यावा अशी मागणी महापालिकेने पुरवणी प्रतिज्ञापत्रातून न्यायालयाकडे केली आहे. मुख्यमंत्री मंगळवारी solapur दौऱ्यावर, फडणवीस अन अजित पवारही येणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना अनुदान वाटप करण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde हे मंगळवार आठ ऑक्टोबर रोजी solapur दौऱ्यावर येत आहेत. ladki bahin योजनेसह इतर योजनेतील लाभार्थींना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनुदान वाटप होईल. यावेळी उपमुख्यमंत्री devendra fadnavis तसेच अजित पवार यांची देखील सोलापुरातील कार्यक्रमात हजेरी लागणार आहे. जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रशासकीय मान्यता दिलेल्या कामांची निविदा प्रक्रिया त्वरित राबवावी, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. पालकमंत्र्यांकडून जिल्हा नियोजन समितीच्या खर्चाचा विभागनिहाय सविस्तर आढावा घेण्यात आला. जिल्हा नियोजन समिती अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सर्वसाधारण सातशे दोन कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना एकशे एकावन्न कोटी व आदिवासी उपाययोजनांसाठी चार कोटी अठ्ठावीस लाख असे एकूण आठशे सत्तावन्न कोटी अठ्ठावीस लाखांचा निधी मंजूर आहे. solapurच्या विमानसेवेसाठी मार्गासह प्रस्ताव द्या, नागरी विमान वाहतूक मंत्र्यांची प्रशासनाला सूचना. कंपन्यांकडून विमानतळाची पाहणी. फ्लाय एक्क्याण्णव या कंपनीसोबत इंडिगो कंपनीच्या अधिकाऱ्यांनीही रविवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी विमानतळाची पाहणी केली होती. इंडिगो आणि फ्लाय नाईन्टी वन या दोन कंपन्यांनी सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासाठी सकारात्मकता दर्शवली आहे. उडान योजनेपूर्वी राज्य शासन दुसरी एक योजना अंमलात आणणार आहे. उद्यान अंतर्गत विमान कंपन्यांना प्रवाशांच्या तिकिटामागे जे अनुदान दिले जाणार आहे, हे अनुदान राज्य शासन कंपन्यांना देणार आहे. पत्नीने पतीचा नंबर ब्लॉक केल्याने दुचाकी जाळली. पत्नीने पतीचा नंबर ब्लॉक केल्याने पत्नीची दुचाकी जाळल्याप्रकरणी पतीविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गीतांजली गोपाल द्यावरकोंडा वय बेचाळीस राहणार साहेबराम अपार्टमेंट चौथा मजला दत्तनगर या विवाहितेच्या फिर्यादीवरून पती गोपाळ रामकृष्ण द्यावरकोंडा राहणार रविवार पेठ राजेंद्र चौक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्टँडवर दागिने चोरणाऱ्या दोन महिलांना अटक. डीबी पथकाची कामगिरी. वीस लाख रुपये किमतीचा ऐवज हस्तगत. solapur जिल्ह्यातील विविध तालुक्यातील एसटी बसस्थानकांवर जाऊन प्रवाशांचे दागिने व पाकिट चोरणाऱ्या दोन महिलांना मोहोळ पोलीस ठाण्यातील डीबी पथकाने अटक केली आहे. दोघींकडून सव्वीस तोळे दागिन्यांसह वीस लाख सोळा हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
पोलिसांकडून बेड्या. कीर्तनकार चैतन्य महाराज वाडेकर कोण? रील स्टार युट्यूबवर फेमस. बिल्डर आणि चैतन्य महाराज यांच्यात एका जागेवरून झालेल्या वादातून चैतन्य महाराज व त्यांच्या भावांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी आता महाराजांना बेड्या ठोकल्या आहेत. महाविकास आघाडीचं जागा वाटप शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यात होत आहे. तर महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राचे दौरे करत आहेत. या जागा वाटपात महाविकास आघाडीतून महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मावियात बहुतांश जागांचा तिढा सुटला आहे. उद्धव ठाकरे गट राज्यात शंभर जागांवर उमेदवार देणार असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान मुंबईतील छत्तीस विधानसभा मतदारसंघांपैकी जवळपास तेवीस मतदारसंघांचा तिढा मिटवण्यात आघाडीला यश मिळालं आहे. अजित पवारांकडून पुन्हा एकदा बारामतीतून माघार घेण्याचे स्पष्ट संकेत, कार्यकर्त्यांनाही भावनिक आवाहन. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा बारामतीतून माघार घेणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. बारामतीमध्ये बोलत असताना अजित पवारांनी पुन्हा कार्यकर्त्यांसमोर भावनिक आवाहन केलं आहे. डंके की चोट पर निवडणूक लढणार गुणरत्न सदावर्ते विधानसभेच्या रिंगणात, मतदारसंघही सांगितला. गुणरत्न सदावर्ते हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. वकील असलेले गुणरत्न सदावर्ते वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार आहेत. वरळीमध्ये सध्या आदित्य ठाकरे हे आमदार आहेत.